परत खाली बस जेवायला, खाली बस जेवायला, द्यायला खाली बसू जेवायला. तू जेवायला खाली बसायचं असतं. खाली बस, खाली बस, खाली बस. बसला दादू ये परत. भात
आधी तुझ्या बायका
भात नाही परत चपाती संपव,
मला वाटतं
नंतर भात घे माझ्यातला. बाबा वरद बघ आता खाते बघ, वरद बघ आता खाते बघ, भाकरी बघ आता खाते बघ वरद.
जरासं भात टाक तुझ्यातला जरा,
हा परत चपाती खा ना दादा.
जरासं टाक जाऊन भात.
घे तुला किती पाहिजे घे,
नको गरम आहे.
त्याच्यात देऊ
अच्छा दे. बस बस बस.
बस. तुला पाहिजे
नको, मी चपाती नको.
नको, बस झालं.
बस मी चपाती तरी.
हॅलो मित्रांनो,
हॅलो मित्रांनो. ना ना मग काय बोलला आता, काय बोलला तो? काहीतरी बोलला.
हॅलो मित्रांनो,
मग नाही गांधीजी काहीतरी बोलला.
I am Gandhiji.
Gandhiji बनणार तू?
नको वेगळा नको.
<laughs> अरे काय बोलला?
दादाला समजतो काय बोलला तो.
काय
इंदान इंदा म्हणतो इंदान.
काय इंडियन इंडियन म्हणतो पोलीस पोलीस तू डॉक्टर.
इंडियन.
बरं झालं इथं दादूचं जेवण झालं. तुझं कधी होईल जेवण? दादूचं जेवण झालं का नाही? आपलं झालं ना जेवण.
मी काय
मग कुठं झालं? आमच्या दोघांचं झालं. तो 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 ताट ताजा आहे.
थंडी पाणी, थंड पाणी आहे.
तुम्ही जाऊ ना.
दादू आपलं जेवण झालं ना?
पाणी होतं एकदम. भात बनवला
तुझं घे पटकन मग. दादू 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 सी नो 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 नो.
तो संपवला का तो
बसून जाऊ, बसून जाऊ, बसून जाऊ, बसून जाऊ.
त्या डब्यानं पंचवीस किलोचा पुरतो.
मी आता
पण ती अख्खी पुरली होती त्याच्यात.
अच्छा कर.
मोठा आहे ना तो डब्बा.